नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी बेरीज बिनहातच्याची यामधील तीन अंकी संख्यांची बेरीज पान नंबर आहे एकोणसत्तर हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण तीन संख्यांची बेरीज कशी करायची ते पाहू. तर मागच्या दोन भागामध्ये आपण दोन अंकी संख्यांची बेरीज कशी करायची ते पाहिलं होतं. तर चला तर पाहू. बेरीज करा. मायाने दुकानातून दोन रुपयाचे खोडरबर, तीन रुपयांची पेन्सिल व चार रुपयाचे रंगीत खडू घेतले. तर तिने दुकानदाराला किती रुपये द्यावे? तर तीन वस्तू घेतल्या तिने, दोन रुपयाचे खोडरबर, तीन रुपयाची पेन्सिल व चार रुपयाचे रंगीत खडू घेतलेले आहेत. तर खोडरबरचे दोन रुपये, पेन्सिलचे तीन रुपये मिळून झाले पाच रुपये. या खडूचे चार रुपये त्यात मिळवले की नऊ रुपये होतील, म्हणजेच दोन अधिक तीन अधिक चार बरोबर नऊ. म्हणून मायाने दुकानदाराला नऊ रुपये द्यावे. आपण आता उभी मांडणी करून बेरीज करू. या सर्व एक अंकी संख्या आहेत म्हणून एककमध्ये आपण लिहिलेले आहे. दोन अधिक तीन अधिक चार बरोबर नऊ आलेले आहेत. तर कसे केले, दोन अधिक तीन झाले पाच, पाचमध्ये चार मिळवले झाले नऊ. आता आपण दुसरे उदाहरण पाहू. कपाटात गाण्यांची तीन पुस्तके, गोष्टीची एकवीस पुस्तके व चित्रांची चौदा पुस्तके आहेत. तर कपाटातील एकूण पुस्तके किती हे आपल्याला काढायचे आहे. तर प्रथम आपण दोन अंकी संख्या घेऊ. एकवीस अधिक चौदा घेतले, त्यानंतर एक अंकी संख्या म्हणजे तीन पुस्तके. एकवीस अधिक चौदा अधिक तीन बरोबर अडतीस. आता इथे आपण उभी मांडणी करून बेरीज करून पाहू. एकक दशक रकान्यामध्ये लिहिलेले आपण एकवीस अधिक चौदा अधिक तीन केलेलं आहे. एकक स्थानच्या संख्यांची बेरीज करू. एक अधिक चार पाच, पाच अधिक तीन आठ, अशा पद्धतीने हे करायचे आहे. दशक संख्या दोन अधिक एक तीन, उत्तर आले अडतीस. कपाटात एकूण अडतीस पुस्तके आहेत. असे लेखी गणित असेल तर आपण अशा पद्धतीने व्यवस्थित लिहायचे. पुढील उदाहरणे सोडवा. एकक दशक, एकक संख्यांची बेरीज प्रथम करू, नंतर मग दशक संख्यांची बेरीज करू. पाच अधिक शून्य पाच, पाच अधिक दोन सात, तीन अधिक दोन पाच, पाच अधिक तीन आठ.
सत्याऐंशी. उत्तर आले सत्याऐंशी. या ठिकाणी आपण आता एकक आणि दशक संख्येची बेरीज करू. प्रथम एकक संख्या एक अधिक पाच सहा, सहा अधिक दोन आठ. दशक संख्यांची बेरीज करू. दोन अधिक एक तीन, तीन अधिक एक चार. उत्तर आले अठ्ठेचाळीस. त्यानंतर शून्य अधिक दोन दोन, दोन अधिक तीन पाच. दशक संख्येमध्ये पाच संख्या आहे म्हणून पाच तसेच उतरून घेऊ. उत्तर आले पंचावन्न. एकक संख्येची बेरीज पाच अधिक दोन सात, सात अधिक एक आठ. त्यानंतर दशक संख्येची बेरीज करू. दोन अधिक एक तीन. त्यानंतर पुढील संख्या या तीन अंकी संख्या आहेत, तर तीन अंकी संख्येची बेरीज आपण करून पाहू. एकक दशक शतकचे रकाने केलेले आहेत, त्यामध्ये त्याची मांडणी करून घेऊ. तर काय आहे? चारशे त्रेपन्न अधिक एकशे चार अधिक एकशे बारा अशा पद्धतीने मांडणी करून घेतली. एकक संख्येची बेरीज करू. तीन अधिक चार सात, सात अधिक दोन नऊ. या ठिकाणी आपण नऊ लिहू. त्यानंतर दशक संख्या पाच अधिक शून्य, पाच अधिक एक सहा. शतक संख्या चार अधिक एक पाच, पाच अधिक एक सहा, सहाशे एकोणसत्तर. या ठिकाणी आपण स्वतः मांडणी करून लिहायचं आहे. एकक, दशक, शतक अशी मांडणी करू. त्यानंतर वरील संख्या लिहू. एकशे पाच अधिक तीन, तीन एकच संख्या असल्यामुळे एकक स्थानी लिहू. त्यानंतर अधिक वीस, वीस दशक संख्या असल्यामुळे अशा तऱ्हेने लिहू. एकक संख्येची बेरीज पाच अधिक तीन आठ, दोनशे दोन, शून्य अधिक दोन दोनच, एकाशे एक, एकशे अठ्ठावीस उत्तर आले. येथे एकक, दशक आणि शतक असे रकाने करू. त्यामध्ये व्यवस्थित संख्या लिहू. दोनशे दोन अधिक चौतीस अशा पद्धतीने दोन अंकी संख्या लिहायच्या आहेत. अधिक अकरा. एकक संख्येची बेरीज दोन अधिक चार सहा, सहा अधिक एक सात, तीन, तीन अधिक एक चार, दोनशे दोन. उत्तर आले दोनशे सत्तेचाळीस. समजलं? ही उदाहरणे तुम्ही स्वतः अशा पद्धतीने मांडणी करून लिहायची आहेत. समजलं बालमित्रांनो? आज आपण तीन अंकी संख्येची बेरीज शिकलो.